रामकृष्ण हरी माऊली, खूप खूप स्वागत तुमचं आपली शुभांगी ब्लॉगमध्ये. तर वाटेफळ गावात आम्ही सकाळी सकाळी जेवणासाठी थांबलो आहे आणि हे बघा, आजची रथाची सजावट याप्रमाणे केलेली आहे. पांडुरंगाचा गंध ज्याप्रमाणे असतो त्या पाण्यावर प्रमाणे वरती सजावट केलेली आहे आणि छान फुलांचे मस्त तोरण वगैरे लावलेले आहे. पिवळे, वाईन कलर, व्हाईट कलर, पिवळा कलर. तर पालखी गावातील हनुमान मंदिरात पोच केल्यानंतर आम्ही आमच्या रावटीवर जेवणासाठी गेलो. जेवण वगैरे केली आणि नंतर आम्ही पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. जेवणाची शूटिंग काही तुम्हाला दाखवली नाही. आणि जाता जाता रस्त्यातच आम्हाला ही छोटीशी दिंडी भेटली, तर याची पण शूटिंग तुम्हाला दाखवलं. तर या दिंडीमध्ये मस्त महादेवांची पिंडी वगैरे आहे आणि ही दिंडी पण पंढरपूरच्या दिशेने चाललेली आहे. आणि उन्हाचा खूप कहर कहर झाला आहे, खूप कडक ऊन लागतंय आणि आम्ही चाललोय हरिनामाचा गजर करत पंढरपूरच्या दिशेने. आणि आम्ही उन्हातान्हातून चालत असताना हा पाहुणा आमच्यासोबत आला. तर हे बघा, हा पाहुणा म्हणजे साक्षात खंडेरावाचा अवतार. हा कुत्रा आमच्यासोबत बऱ्याच लांबपर्यंत चालत आला, आमच्या अगदी मुक्कामाच्या जागेपर्यंत. आणि बरोबर वारकरी ज्याप्रमाणे चालताय त्याप्रमाणे तो चालतोय, अगदी कुणालाही त्रास न देता. जय हरी माऊली, जय हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आणि साधारणतः 4 वाजता हरिपाठ झाला आणि नंतर हरिपाठ झाल्यानंतर महिलांनी पुरुषांनी मस्त छान फुगड्या खेळल्या.
तब्येत बिघडली होती का ग?
नाही बोला, परत म्हणशाल लय फुगीर आहे.
खूप छान चालली, खूप छान चालली. तुमची कशी चालली माऊली वारी?
रात्री बरं नव्हतं वाटत, आता बरं आहे का?
हो, बरं आहे, बरं आहे, बरं आहे माऊली.
स्वतःची काळजी घ्यायचा वारीमध्ये.
हो हो, आहे ना पांडुरंग आपली सगळ्यांची काळजी.
पांडुरंग आहे, पण मग बीपी कमी जास्त झालं तर पांडुरंग काय करेल? टायमावर जर जेवण नाही केलं तुम्ही.
हो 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 माऊली, जरूर जरूर. कसं वाटतंय तुम्हाला वारीत, कसं वाटतंय?
हो, एकदम छान.
थकलाय का? नाही ना? चला. आणि अशा प्रकारे अतिशय जल्लोषामध्ये घोगरगावमध्ये आम्ही प्रवेश केला आहे. हे बघा माझ्यासोबत आमच्या रावटीतल्या माऊली. चला, आज आहे घोगरगावला मुक्काम. तर आज आम्ही दिंडी घोगरगावमध्ये पोच केली, म्हणजे आम्ही पोच करायला नाही गेलो, मी आले इकडनं परत निघून, कारण बरं वाटत नव्हतं मला. ते बघा, ही आमची दिंडीची गाडी आहे. ही बघा, ही एक गाडी आमची. ह्या रावट्या भरलेल्या आहे सगळ्या. आणि इकडे आहे ना चहाची वाटप. हे संजू भाऊ, संजू भाऊ, हा सुनील, हा हे सुनील भाऊ पेंटर. वारीत कसं वाटतं भाऊ? किती वर्ष आहे तुमचं? किती वर्ष आहे? पहिलंच वर्ष आहे ना? हे पण आमच्या बरोबर वारीमध्ये. आज लवकर पोहोचलो, आज लवकर आलो होय की नाही आपण?
लवकर आलो आज.
चला मग आता चहा पाणी घेऊ.
चहा घेतला मी.
घेतला ना, तर मी चहा घेते. हे बघा इकडे राऊट आहे सगळा काही. जय हरी माऊली. हे बघा, हे आमच्या मंडळाचे माऊली व्यवस्थापक आहे.
आज पाठीवर गवारच्या शेंगा आणलेले आहे.
हो का?
आणि सर्वांना आज काळ्या मसाल्याची गवारची मिळणार आहे.
अरे अरे वा, एकच नंबर एक.
वारकरी खुश आहे, तुम्ही बी आनंद घ्या.
हो, नक्कीच नक्कीच नक्की. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
गेली बातमी व्हायरल.
ते बघा, ते बघा, ही आपली ताई. काय नाव ग ताई तुझं? हा, ही बघा सरला म्हणजे, म्हणजेच ना सरला म्हणजे आली, चहा पिती. थकली बाई तू? नाही थकली नाही. बघा एवढं चालून आली तरी बघा किती फ्रेश दिसते. हो ना. आणि बघा सगळ्या मावल्या मस्त चहा पिऊ राहिल्या. हे बघा, ही बघा ही सविता. हाय सविता.
आणि बाबा इकडे चहाचं वाटप चालू आहे आणि इकडे आमची बोजांची गाडी आहे. हे बघा, हे बघा, हे बघा, ही एक माऊली.
माझी विनबाई चालली बा.
हे बघा, चहा प्या.
चहा पिती माझी विनबाई.
हा का विनबाई, चहा प्या हळूहळू हं. हा प्या प्या. आणि इकडे हे बघा गाडीमध्ये बोजे आहे. आता थोडं आणि बोजे दिले की सगळेजण आराम करतील. आणि ते चहाची वाटप चालू आहे, तर मी पण चहा घेते. तर मी ना आजपर्यंत म्हणजे वारीत आल्यापासून मी चहाच नव्हता घेतला, पण मी काल खूप आजारी झाली, मग सगळ्यांनी मला सांगितलं की गोड खात जा.
बरं वाटलं.
पोळ्या चांगल्या आहेत ना मी राख का? हा ना, इथं पोळ्या करायचं काम चालू आहे सगळ्या. हे बघ सगळ्या माऊल्या पोळ्या करता इथं. आणि तिकडे भाजीची तयारी चालू आहे, तिकडे भाजी करताय. काय स्वयंपाक केला मी राक्का?
रवा, वरण भात, गवारच्या शेंगा, पोळ्या, भात.
हा. हा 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 ना, गोड रोज राहतच एक ना?
रोज गोड राहत, रोज पंक्तीचं जेवण राहत.
जय हरी माऊली, खूप खूप धन्यवाद तुमचे, खूप धन्यवाद. हे बघ, हा मंगेश आहे, मंगेश माझा भाचा आहे. मंगेश, कधीपासून करतोय तू वारी? हा ना, छान वाटतंय ना? जय हरी माऊली. इथे बघा खूप सारा कोबी, खूप सारा कढीपत्ता. हे बघा इकडे सगळं स्वयंपाकाचं मटेरियल आहे. आचार्य स्वयंपाक करताय मस्त. खूप सारे टमाटे, गवार आणलाय खूप साऱ्या. हे माऊली, बरं वाटतंय ना? पाय बी दुखताय? मग आता दुखताय, आता आमचे दुखताय का नाना?
यांची मुलाखत घ्या.
चहा घेतला तुम्ही? हा, घ्या घ्या हा, घ्या. हा, घ्या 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 घ्या. मधून तर इथे सगळ्यांचे मोबाईल चार्जिंग लावलेले आहे. आता ही माझा पण मोबाईल इथे चार्जिंग लावून देते. चला. आणि आज महिलांचे जेवण अगोदर झाले, महिलांचे जेवण झाले आणि नंतर पुरुष मंडळी जेवायला बसले. तर आजचा व्हिडिओ इथेच संपवते. रामकृष्ण हरी. परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.